आता आपल्याला आरती करायला पाहिजे, कारण आपला प्लॅन सक्सेस झाला पाहिजे. चल, आपण आता आरती करून घेऊ.
ठीक आहे, आपण पहिले आरती करू.
अरे मुका, काही झालं का मला? अरे मुका, कोणाच्या बापाला घाबरायचं नाही.
अरे, तूच घाबरला.
अरे, ज्या दिवशी या लोकांच्या चेहऱ्यावर मरणाची भीती दिसेल ना, त्या दिवशी आपला खेळ खल्लास म्हणून समज. आणि होय, हा साला रणजित देसाई रस्त्यावर जरी समोर आला ना, तरी आपण अशा हट्टात उभं राहायचं. कसं? कारण आपला अवतारच पाहून त्या रणजितची सुद्धा फाटली पाहिजे. कशी?
उगी हो बाळा, उगी हो. मी माझ्या बाळाला दूध देतो. उगी हो बाळा, उगी हो.
पप्पा, सुसू, शिशी, चला ना पप्पा, लवकर चला ना पप्पा, सुसू, चला ना लवकर.
ओहो जा ना, मुन्नाला सुसू करायला घेऊन जा ना. ओहो जा ना.
थांब ना का? झोपू दे ना थोडा. नेहमीच तुमची हे कटकट सुरू असते. जरा डोळा लागायला लागला असतं की तुमची हे सारखी कटकटच सुरू होते. झोपू दे मला.
ओहो जा ना, त्याला घेऊन जा ना. मी मुन्नाला दूध पाजत आहे. ओहो जा ना, त्याला घेऊन जा ना.
पप्पा, चला ना. पप्पा, चला ना लवकर, मला सू लागली आहे.
तुमची नेहमीचीच कटकट सुरू असते. चल. अरे सोनू बाळा, अरे उद्या आपल्या दोघी दीदीचा वाढदिवस आहे, तर आपल्याला त्याची तयारी करायची आहे. तू लवकर जा आणि शौचालयाला लवकर लवकर बसून आपल्या घरी लवकर परत ये. जा, जा बाबा, जा.
पप्पा, उद्या आपल्या दीदीचा वाढदिवस?
अरे हो.
मग आपण उद्याच सोमनाथला जायचं ना?
अरे हो रे. अरे म्हणूनच तर म्हणतो ना मी, तू लवकर सुसू कर आणि आपल्या दीदी सारखा निवांतपणे झोप. हा, यांची नेहमीचीच कटकट सुरू होते. जरा डोळा लागायला लागला असता की सारखं हे उठवतच असतात आपल्याला. काय यांची कटकट.
पप्पा, भूत, भूत, पप्पा, मला वाचवा, पप्पा, भूत, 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 वाचवा, मला वाचवा, पप्पा, भूत, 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 वाचवा, मला वाचवा, पप्पा, पप्पा, वाचवा, पप्पा, वाचवा, पप्पा, वाचवा, वाचवा.
पप्पा वाचवा, पप्पा मला वाचवा, पप्पा मला वाचवा, पप्पा वाचवा, मला वाचवा, पप्पा.
सोड म्हणते ना माझ्या बाळाला.
ए लक्कन शोरा, तर लांब व्हायचं काय? बिलकुल लांब, जास्त बडबड करायची नाही, नाहीतर तुझ्या पोराचा मुंडका कापून टाकेल.
नाही, नाही, नाही. सोड, सोड म्हणते ना माझ्या बाळाला.
बिलकुल दोन पावलं लांब. काय? दोन पावलं लांब.
सोड रे, सोड म्हणते ना माझ्या बाळाला.
जास्त वटवट करायचं नाही. तू बडे बोल रे, साला छोटा क्या करेगा बे तू? बघ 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 बघ, साला दिमाग का दही कर रहा है तू.
काय झालंय? कसला बोंबाटा?
अगं बघ ना.
सांगितलेलं कळत नाही, सांगितलेलं कळत नाही का? डोक्यात सांगू, लांब राहायचं नाही तर.
नाही, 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 नाही. अरे सोड रे, अरे सोड रे माझ्या बाळाला. सोड, सोड रे.
तुझ्या बाबांचा ऐकलाच लावतोय, कारण माझं नाव आहे लक्कन फिरतो सगळ्यांना गरा गरा गरा. सोडलं सोडलं तुझ्या नवऱ्याने माझ्या बायको पोरांना सोडलं. अगं त्या रानात वन वन करत होते माझे बायको पोरं. विचार तुझ्या यार पती परमेश्वराला सोडलं का म्हणून विचार. हा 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 साला रणजित देसाई आमच्या गरीबाची शेत जमीन हडपली. आता तुम्हाला सोडणार नाही. तेव्हाच कळेल तुम्हाला बेटा माय बापाची, बेटा माय बापाची, बेटा. वा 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 लक्ष्मण शोरा, काय पाखरू पकडलाय गरा गरा गरा. काय बोलले का तू दिन दमडीचे? काय बोलले का? विचार माझ्या बायको पोरांना रस्त्यावर आणून मारलं का?
रस्त्यावर आणून मारलं माझ्या बायको पोरांना. तुझ्या नवऱ्याला काही वाटलं नाही, थोडीशी दया नाही का म्हणून सोडायचं का तुला? ए? आता तुझा कसं कापणार? कसं कापणार? कसं कापणार?
नाही रे मुक्ता.
कचरा, कचरा. वा, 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 ए मुक्ता. अरे ए मुक्ता, तुझ्या आपला खेळ खल्लास.
हरामखोरांनो, मी तुम्हाला सोडणार नाही रे.
नाही, तू आम्हाला सोडणार नाही म्हणून, पण तुला सुद्धा ते संधी देणार नाही, देणार नाही. अरे मुक्ता, मुक्ता, एक, दोन.
मला माफ कर ग सकू, मला माफ कर. अगं, मी केलेल्या पापाची शिक्षा मला मिळतोय ग. सकू, मला माफ कर ग, मला माफ कर ग. खूप चुकलोय ग सकू, मी खूप चुकलोय.
मला न्याय मिळालाय. आता मी नाही जगू शकत.
नाही ग सकू, नाही, अशी बोलू नको ग तू.
आता पण माझ्या मुलाला माझ्या जवळ घ्या ना आणि आपल्या ज्योतीला पण.
अगं सकू, तू मला नाही सोडून जाऊ शकत ग. अगं, जीवा भावापासून आपण एकमेकावर प्रेम केलं ग आपण. सोनू, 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 उठ रे. सोनू, सोनू, उठ रे माझ्या बाळा, सोनू, सोनू. सकू, हा बघ ना ग आपला सोनू.
बघितलं? मी तुम्हाला नेहमीच सांगत होते की गरिबाची हाय नका करू, पण तुम्ही माझी ऐकतच नव्हत्या.
मला माफ कर ग सकू, मला माफ. अगं, मी केलेल्या पापाची शिक्षा मला मिळत आहे ग.
अहो, मला तुम्ही वचन द्या, माझ्या मागे आपल्या ज्योतीला मुलाचं प्रेम आणि मुन्नाला शोधाल आणि यापुढे कोणत्याही गरीबावर अन्याय करणार नाही आणि माझ्या काशीनाथ भावाला जवळ करा.
शकू, मी तुला वचन देतोय का, पण तू मला सोडून जाऊ नकोस ग. अगं, तुझ्या विना माझं जीवन अधुरं आहे का? माझं जीवन अधुरं आहे. अगं, नक्कीच तुझ्या
रोजच घडती नवे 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 आवड जीवनात. रोजच घडती नवे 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 आवड जीवनात. कसा हा कुगाडा जीवनाचा, असा उपाशी पोटान. कसा हा कुगाडा जीवनाचा, असा उपाशी पोटान. पोटान, उपाशी पोटान, उपाशी पोटान, उपाशी पोटान. रोजच घडती नवे नवे.